सिनेमे आणि मालिका विश्वातल्या आपल्या कलाकारांविषयीचे अपडेट जाणून घ्यायला प्रत्येक चाहता उत्सुक असतो. तसंच त्यांच्या जोडीदाराविषयी जाणून घ्यायची उत्सुकता प्रत्येक जणाला असते. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या अभिनेता अभिषेक रहाळकरची बायको कृतिका हिच्या प्रोफेशनबद्दल. अभिषेकने 24 जानेवारीला कृतिका कुलकर्णीसोबत लग्नगाठ बांधली. दोघं 10 वर्ष एकमेकांना डेट करत होते. कृतिका आणि अभिषेक नाटकाच्या तालमीला भेटले आणि त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. पण कृतिका फक्त आवड म्हणून नाटकाच्या ग्रुपमध्ये जॉईन झाली होती. तिला सायकोलॉजीमध्ये करिअर करायचं होतं. तिने सायकोलॉजीमध्ये मास्टर्स केलंय. शिवाय ती चाइल्ड सायकोलॉजिस्ट आहे. आपल्या प्रोफेशनबद्दल काय म्हणाली कृतिका, पाहूया.
मी आधी जेव्हा कॉलेजला होते तेव्हा थिएटर ग्रुप जॉईन केलेला वगैरे आणि नंतर मी पुण्यात गेले. सो मी मास्टर्स केलं आहे सायकोलॉजीमध्ये आणि मी चाइल्ड थेरपिस्ट आहे. पण मी आवड म्हणून वगैरे करायचे. सो तेव्हाच आमची <laughs> भेट झाली. शाळेनंतरच मी आर्ट्स घेतलेलं आणि मी म्हणजे सायकोलॉजी करत होते म्हणजे, आणि हे मी आवड म्हणून करायचे. सो माझं फर्स्ट हे सायकोलॉजीच होतं. This was like hobby for me आणि आवडही होती खूप. म्हणजे आलेलं मनात की करूयात, पण <laughs> घाबरले मी ते सगळं बघून यायचं.
असं असलं तरी अभिषेकला तिने त्याच्या करिअरमध्ये पूर्ण सपोर्ट केलाय. स्ट्रगलच्या काळात लॉंग डिस्टन्स असूनही तिने अभिषेकची साथ 10 वर्ष दिली आणि एकत्र राहून दोघांनी लग्नगाठ बांधली. तुम्हाला अभिषेक आणि कृतिकाची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.